नमस्कार मित्रांनो, गंधर्व फिनचार्ट आहे, मी विनेश तावडे. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि ह्या पावसात आम्ही दोन स्टॉक प्रिफर करणार आहे, जेणेकरून येणाऱ्या पावसात हा स्टॉक ऑलमोस्ट डबल होण्याचे चान्सेस आहे. पण हे आमचं रिकमेंडेशन नसणार, फक्त हे आमचं व्ह्यू असेल. जर तुम्हाला हे स्टॉक परचेस करायचे असेल तर तुम्ही तुमच्या ॲडवायझरकडे कन्सर्न करून तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये घेऊ शकतात. पण आता येणाऱ्या 23 तारखेला बजेट आहे. बजेट आणि हा स्टॉक मार्केटचा खूप जवळचा नाता आहे, म्हणून आज आम्ही तुम्हाला दोन स्टॉक प्रिफेअर करणार आहे, ते तुम्हाला चांगले रिटर्न्स देणार आहे. त्यासाठी आपल्याबरोबर जॉईन झालेले आहेत मिस्टर आनंद आवताडेजी, जे तुम्हाला ह्या दोन स्टॉकवरती डीपली तुम्हाला सांगणार आहे का बाय करायचे आहेत, फंडामेंटली आणि टेक्निकली दोन्ही व्ह्यूज तुम्हाला हे शेअर करणार आहेत. तर आपण त्यांना डायरेक्टली विचारूया हे दोन स्टॉक कुठले आहेत. सर, तुम्ही सांगा कुठले स्टॉक आहेत ते.
धन्यवाद तावडेजी. नमस्कार नमस्कार माझ्या सगळ्या व्ह्युअर्स लोकांना. जसं की तावडे साहेब बोलले की आपण या पावसाळ्यामध्ये दोन स्टॉक डिस्कस करणार आहे, तर त्यासाठी आपण खूप रिसर्च करून आपण दोन स्टॉक आपल्या व्ह्युअर्ससाठी निवडलेले आहेत. आणि हे दोन स्टॉक जे आहेत त्यामध्ये गव्हर्नमेंट कंपनी आहे आणि दुसरी एक आपली जी कंपनी आहे ती एक प्रायव्हेट सेक्टर कंपनी आहे. हे दोन्ही स्टॉक ऑलमोस्ट जे तुम्ही बघाल तर आपल्या एक सिमिलर सेक्टरमधून आहे. पहिली आपली जी कंपनी आहे ती आहे NBCC. NBCC एक खूप गव्हर्नमेंट ही खूप जुनी कंपनी आहे. त्याचं इनकॉर्पोरेशन जे झालं आहे ते 1960मध्ये झालं आहे. आणि ह्या कंपनीचा जो बिझनेस मॉडेल आहे तो असा आहे की ही कंपनी गव्हर्नमेंटचे जेवढे पण प्रोजेक्ट्स आहेत, गव्हर्नमेंटचे जे रोडचे प्रोजेक्ट्स आहेत, गव्हर्नमेंटचे जे रेल्वेजचे प्रोजेक्ट्स आहेत ज्यामुळे कन्स्ट्रक्शन्स होतात, गव्हर्नमेंटचे जे टाउनशिप जे बनतात, गव्हर्नमेंटचे फॅक्टरीज जे बनतात, ही कंपनी त्या सगळ्या ह्याच्यामध्ये डोमेस्टिकवरती पण आपलं काम करते, ॲज वेल ॲज फॉरेनमध्ये पण यांचं बिझनेस मॉडेल आहे. तर ही कंपनीचं कसं आहे की ह्या कंपनीची मार्केट कॅप आहे ती ऑलमोस्ट 30,000 करोडच्या आसपासची मार्केट कॅप आहे. आणि ह्या कंपनीचं जे ऑर्डर बुक आहे ते आत्तापर्यंत टिल डेट त्याचं order book as on date almost 50,000 करोडच्या वरती आहे. तर म्हणून आपण ही कंपनी आज निवडलेली आहे, because कारण का जोपर्यंत ही कंपनी आपले ऑर्डर्स कंप्लीट करेल तोपर्यंत कंपनीचं मार्केट कॅप ऑलमोस्ट डबल व्हायचे चान्सेस जास्त आहेत. तर म्हणून आपण ही कंपनी ऑलमोस्ट ह्याचा प्राईस जे असेल माझ्या हिशोबाने एक 190 आणि 195च्या रेंजमध्ये असेल. तर हे आपण तुम्ही ॲड करू शकता आपल्या पोर्टफोलिओमध्ये व एक वर्षाचा हॉरिझॉननी, आणि ते माझं टार्गेट त्यामध्ये राहील ऑलमोस्ट इकडून 300 325. हे फक्त आपण एज्युकेशन पर्पजसाठी सांगतो आहे. आपण पण आपले याच्यामध्ये एक लर्निंग करा, आणखीन आपल्या ॲडवायझरला विचारा की ही कंपनी आपल्याला घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे. दुसरी जी आपली कंपनी आहे ती आहे NCC, that is the Nagarjuna construction company. ही पण एक खूप जुनी कंपनी आहे. ही जी कंपनीचं मॉडेल आहे ऑलमोस्ट तसंच आहे. ही कंपनी पण मोठे मोठे ब्रिजेस बनवते, मोठे मोठे टाउनशिप्स बनवते, हॉस्पिटल्स बनवते, आणखीन भरपूर गव्हर्नमेंटचे पण प्रोजेक्ट्स हे लोकं घेतात, रोड प्रोजेक्ट पण हे लोकं घेतात.
तर ही कंपनीची पण ऑर्डर बुक खूप जास्त आहे ॲज कम्पेअर टू it's हिचे मार्केट कॅपपेक्षाही. तर ही कंपनी एक रेंज असेल 300-320च्या आसपास. आपण पण ही एक ॲड करू शकतो आपल्या पोर्टफोलिओमध्ये आणि एक वर्षाचा होरिझॉन, 1.5 वर्षाचा होरिझॉन आपण ह्या ॲड करू शकता. आणि ह्याचं टार्गेट माझ्या हिशोबाने इकडून एक 450 ते 500 इकडून व्हायला पाहिजे. हे जे पण मी स्टॉक रिकमेंड केले आपल्या व्ह्युअर्स लोकांना, हे फक्त एक एज्युकेशन अँड लर्निंग पर्पजसाठी आहे. कोणतीही पोझिशन घ्यायच्या आधी आपण आपले ॲडवायझरशी कन्सल्ट करा की ही कंपनी आपल्याला आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायला पाहिजे की नाही पाहिजे. आता एक कोण आणि थोडंसं आपण एक दुसऱ्या सेगमेंटवरती जाऊ की असा जसं सगळ्यांना माहिती आहे आपल्या व्ह्युअर्सला की 23 तारखेला आपला गव्हर्नमेंटचा फर्स्ट आपण थर्ड टर्मचा पहिला बजेट येणार आहे. तर काही असे पॉईंट्स आहेत, लोकांच्या मनामध्ये भरपूर असे विचार असतात की गव्हर्नमेंट त्या बजेटमध्ये काय करणार आहे, कोणत्या सेक्टरसाठी गव्हर्नमेंट किती बजेट ठेवणार आहे. तर हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया, इन डिटेलमध्ये डिस्कस करूया, कोणत्या सेक्टर्सला जास्त त्याच्यामध्ये बेनिफिट मिळणार आहे ज्याच्याकरून त्या स्टॉक्समध्ये जास्त मुवमेंट येऊ शकतो. तर मी एक सगळ्यांना हे करेन की आपले जास्तीत जास्त आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि ॲटलिस्ट प्रत्येकाने कमेंट करा बजेट, ज्यांना आपल्याला पुढच्या बजेटचे व्हिडिओज त्यांना आपले पाहायचे असेल तर. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला दोन स्टॉक मिळालेले आहेत. ह्या दोन स्टॉकवरती तुम्ही तुमचं रिसर्च करा आणि तुमच्या PMSमध्ये तुम्ही ॲड करू शकतात. तर असंच तुम्हाला जर आमच्याकडनं नवीन नवीन काही स्टॉक्स हवे असतील किंवा आमच्याकडनं तुम्हाला आयडियाज पाहिजे असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये लिहा आयडिया. आणि जसं सरांनी सांगितलं आहे, बजेटवरती तुम्हाला जर आमच्याकडनं व्हिडिओ हवी असेल, इन डिटेलमध्ये बजेट काय असेल, तर कमेंट्समध्ये बजेटही लिहा. Thank you.